एकतर C-section आणि त्यात असली कामं करायची म्हणली की पार मानपाट एक होती. हॅलो, मी नमिता. चला आज सांगते स्वयंपाकामध्ये काय बनवलं होतं. मी बनवली होती वालाची शेंग. इथं रात्रीचं पनीर होतं तेच गरम केलं आणि भात परतून घेतला. आता पनीरची भाजी आहे म्हटल्यावर त्याच्यासोबत भाकरी नाही चालणार, म्हणून मी भाक दोन चार चपात्या केल्या आणि दोन भाकरी केल्या. नंतर सगळे रानात गेले जिकडं तिकडं आपापल्या कामाला, म्हणून मीच एकटी घरी होते. म्हणून मी ह्यांनी आणले होते वडापाव, मग मी तेच वडापाववर ताव मारला. आणि वडापाव खाल्ल्यानंतर देवांसोबत थोडासा आराम केला. मग अडीच तीन वाजता पाण्याची गाडीचा आवाज आला. मग नंतर म्हटलं चला पाणी पाणी घेऊन येते. आता हे असलं ओझं उचललं ना तर प C-section आहे त्यात आणि त्यात आणखीन असलं ओझं उचललं की नाही पार मानपाट व एक होऊन जाते. आणि आमच्या ना गावात ही ग्रामपंचायतनं सोय करून दिली आहे, कारण आमच्या गावात नळाचं कनेक्शन कुठल्याच गावाला जवळपास तीन चार गावाला नाही आहे. मग जागोजागी सांडण्याच्या पाण्यासाठी बोर केलेले आहेत आणि ग्रामपंचायतनं ही पिण्याच्या पाण्यासाठी केलेली सोय आहे. मग नंतर म्हटलं आता टाईमच झाला तर सगळं चला म्हटलं काम पण आवरून घेते. मग कामं आवरली तर हे राडा कुटाणा मला येऊन पडला. आणखी दूध सांडलं, चहा पित होते नंतर, मग नंतर साखर सांडली. एकदा ग्रह फिरले की सगळेच फिरतात. मग नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी बनवली होती पातळ अशी खिचडी. खूप दिवस झाले ही खिचडी खाल्ली नव्हती म्हणून आज बनवली. नंतर सकाळची वालाची शेंग तशीच होती, मग तीच गरम केली. आणि आज मी भजे पण थोडे तळले होते, मग मिरची तळली, देवासाठी थोडे मुरकुल पण तळले आणि दे आप्पांसाठी एक भाकरी केली. तर असा होता माझा आजचा दिवस. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तोपर्यंत फॉलो करून घ्या.